राज्याचे दे देशातील राज्यातील दोन दोन मुख्यमंत्री तुरुंगात डांबले जातात. आणीबाणीपेक्षाही हे कितीतरी भन भयानक आणीबाणी आज अघोषित चालू आहे. जे लोकसभेचे अध्यक्ष आहेत त्यांच्यासुद्धा भाषणात आणीबाणीचा उल्लेख आला. त्या आणीबाणीचा विचार न करता या आणीबाणीचा आज केंद्र सरकारनं विचार करावा. जे त्या आणीबाणीचा उल्लेख करतात त्यापेक्षाही आज जी आणीबाणी चालू आहे देशात अघोषित, की राज्याचे दे देशातील राज्यातील दोन दोन मुख्यमंत्री तुरुंगात डांबले जातात. E D C B I याचा फार मोठ्या प्रमाणात वापर करून लोकांना धमकावण्यात येते. भ्रष्टाचार खूप पोकाळलेला आहे आणि प्रत्येक बाब ही मनमानी चालू आहे. मी असं म्हणेल की त्या आणीबाणीपेक्षाही हे कितीतरी भन भयानक आणीबाणी आज अघोषित चालू आहे. याचा उल्लेख ते सध्या करत नाहीत, परंतु देशाचे पंतप्रधान मोदीजी आणि जे लोकसभेचे अध्यक्ष आहेत त्यांच्यासुद्धा भाषणात आणीबाणीचा उल्लेख आला. एवढंच नव्हे तर राष्ट्रपतींच्या अभिभाषणातसुद्धा आणीबाणीचा उल्लेख आहे. ते कदाचित विसरले असतील. या आणि त्यावेळीच्या आणीबाणीला सर आर एस एसचे संघचालक बाळासाहेब देवरस यांनीसुद्धा पाठिंबा दिला होता. म्हणून त्या आणीबाणीचा विचार न करता या आणीबाणीचा आज केंद्र सरकारनं विचार करावा.
आमच्या विदर्भ टाइम्स यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा आमच्यासोबत अपडेट.